नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. काल आपण अभिमन्यूच्या विषयी माहिती घेतली. त्यानंतर पराशर ऋषी सांगतात की कुरुकुल क्षीण हो झालं आणि अश्वत्थामाने प्रहार केल्यामुळे जो उत्तरेच्या गर्भामध्ये बाळ होता तो अश्वत्थाम्याने ब्रह्मास्त्राद्वारा प्रहार केल्यामुळे तो भस्मीभूत झाला होता. पण ज्याने आपल्या मायेने मानवदेह धारण केला आणि सकल सुरासुर वंदित चरणारविंद श्रीकृष्ण त्या ठिकाणी असल्यामुळे त्याच्या प्रभावाने तो पुन्हा जी जिवंत झाला. तो परीक्षित अभिमन्यूचा पुत्र होता. त्याने उत्तरेच्या गर्भातून जन्म घेतला होता आणि धर्मपूर्वक संपूर्ण भूमंडलाचं तो शासन आत्ता करत आहे, ज्याच्यामुळे पुढेसुद्धा या भूमीतील या भूमीवरील संपत्ती क्षीण होणार नाही. इतकं चांगलं शासन हा परीक्षित आत्ता करत आहे. या ठिकाणी हा चतुर्थांशामधला विसावा अध्याय संपतो. यामध्ये त्रेपन्न श्लोक आहेत. एकविसाव्या अध्यायामध्ये पुढे जे होणारे राजे लोक आहेत, भविष्यामध्ये होणारे, त्यांचं वर्णन पराशर ऋषी करत आहेत. श्री पराशर ऋषी म्हणतात, आता मी पुढे होणाऱ्या भविष्यामध्ये होणाऱ्या राजांचं वर्णन करतो. यावेळेला जो परीक्षित नावाचा राजा आहे त्याला जनमेजय, श्रुतसेन, उग्रसेन आणि भीमसेन नावाची चार मुलं होतील. जन्मेजयाचा पुत्र शतानिक होईल, जो याज्ञवल्क्यापासून वेदाध्ययन करेल, कृपाचार्यांपासून शस्त्रविद्या प्राप्त करेल आणि विषयांमधून विरक्त झाल्यामुळे महर्षी शौनकांच्या उपदेशाने आत्मज्ञानामध्ये निपुण होईल आणि परमनिर्वाणपद प्राप्त करेल. शतानिकाचा पुत्र अश्वमेध दत्त होईल. त्याचे अधिसीम कृष्ण आणि अधिसीम कृष्णाचा निचक्नू नावाचा मुलगा होईल, जो गंगेद्वारा हस्तिनापूरमध्ये वाहून नेल्यानंतर कौशांबी नावाच्या पुरीमध्ये राहील. निचक्नूचा पुत्र उष्ण नावाचा होईल. उष्णाचा विचित्र रथ, विचित्र रथाचा शुचिरथ, शुचिरथाचा वृष्णिमान, वृष्णिमानाचा सुषेण, सुषेणाचा मुलगा सुनीथ, सुनीथचा मुलगा नृप, नृपचा मुलगा चक्षु, चक्षूचा मुलगा सुखावल, सुखावलाचा मुलगा पारिप्लव, पारिप्लवाचा मुलगा सुनय, सुनयचा मेधावी, मेधावीचा रिपुंजय, रिपुंजयाचा पुत्र मृदू, मृदूचा मुलगा तिग्म, तिग्मचा मुलगा बृहद्रथ, बृहद्रथाचा मुलगा वसुदान, वसुदानाचा दुसरा शतानिक, त्या शतानिकाला उदयन नावाचा मुलगा होईल. उदयनाला अहिनर आणि अहिनराला दंडपाणी, दंडपाणीचा मुलगा निरमित्र आणि निरमित्राचा मुलगा क्षेमक होईल. त्या विषयामध्ये एक श्लोक प्रसिद्ध आहे की ब्रह्मक्षत्रस्य यो योनिर्निर्वंशो राजर्षी सत्कृतः क्षेमकं प्राप्य राजानं संस्थानं प्राप्स्यते कलौ. हा अठरावा श्लोक आहे. त्याचा अर्थ असा, जो वंश ब्राह्मण आणि क्षत्रियांचे उत्पत्तीचं कारणरूप असेल, तसेच वेगवेगळ्या राजर्षींपासून जो सभाजित होईल असा हा कलियुगामध्ये क्षेमक राजा उत्पन्न होईल आणि त्यानंतर तो वंश समाप्त होऊन जाईल. या ठिकाणी श्री विष्णू पुराणातल्या चतुर्थांशामधला एकविसावा अध्याय संपतो. यामध्ये अठरा श्लोक आहेत. बावीसाव्या अध्यायामध्ये भविष्यामध्ये होणाऱ्या इक्ष्वाकू वंशातील राजांचं वर्णन आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले, आता मी भविष्यामध्ये होणाऱ्या पुढे होणाऱ्या इक्ष्वाकू वंशीय राजांचं वर्णन करतो. बृहद्बलाचा पुत्र बृहत्क्षण होईल. उरुक्षय, उरुक्षयाचा वत्सव्यूह, वत्सव्यूहाचा प्रतिव्योम, प्रतिव्योमाचा मुलगा दिवाकर, दिवाकराचा मुलगा सहदेव, सहदेवाचा बृहदश्व, बृहदश्वाचा भानुरथ, भानुरथाचा प्रतिताश्व, प्रतिताश्वाचा सुप्रतीक, सुप्रतीकाचा मरुदेव, मरुदेवाचा मुलगा सुनक्षत्र, सुनक्षत्राचा मुलगा किन्नर, किन्नराचा मुलगा अंतरिक्ष, अंतरिक्षाचा सुपर्ण, सुपर्णाचा मुलगा अमित्रजित, अमित्रजितचा मुलगा बृहद्राज, बृहद्राजाचा धर्मी, धर्मीचा कृतंजय, कृतंजयाचा मुलगा रणंजय, रणंजयचा मुलगा संजय, संजयाचा शाक्य, शाक्यचा शुद्धोदन, शुद्धोदनाचा राहुल, राहुलचा प्रसेनजित, प्रसेनजितचा मुलगा क्षुद्रक, क्षुद्रकाचा कुंडक, कुंडकाचा मुलगा सुरथ आणि सुरथाचा सुमित्र नावाचा मुलगा होईल. हे सगळे इक्ष्वाकू वंशातील बृहद्बलाची संतती असेल. या वंशाच्या संबंधामध्ये एक श्लोक प्रसिद्ध आहे. इक्ष्वाकूणामयं वंशः सुमित्रांतो भविष्यति यतस्तं प्राप्य राजानं संस्थां प्राप्स्यति वै कलौ.
याचा अर्थ असा, हा तेरावा श्लोक आहे. हा इक्ष्वाकू वंशाचा राजा जो सुमित्रक होईल, कारण कलियुगामध्ये राजा सुमित्र झाल्यानंतर ते तो वंश तिथेच समाप्त होईल. इथे हा बावीसावा अध्याय संपतो. यामध्ये तेरा श्लोक आहेत. तेविसाव्या अध्यायामध्ये मगध वंशाचं वर्णन आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले, आता मी मगध देशीय बृहद्रथाची भावी संतान जी होईल त्याचं अनुक्रमाने वर्णन करतो. या वंशामध्ये महाबलवान आणि पराक्रमी जरासंध वगैरे राजागण मुख्य होते, म्हणजे प्रधान होते. जरासंधाचा पुत्र सहदेव होता. सहदेवाचा सोमापी नावाचा पुत्र होईल. सोमापीला श्रुतशर्वा, श्रुतशर्वाला अयुतायु, अयुतायूचा निरमित्र, निरमित्राचा सुनेत्र, सुनेत्राला बृहत्कर्मा नावाचा मुलगा होईल. बृहत्कर्माचा सेनजित होईल. सेनजिताचा श्रुतंजय होईल. श्रुतंजयाचा विप्र आणि विप्रचा शुची नावाचा मुलगा होईल. शुचीला क्षेम्य, क्षेम्याला सुव्रत नावाचा मुलगा होईल. सुव्रताला धर्म, धर्माला सुश्रवा, सुश्रवाला दृढसेन, दृढसेनाला सुबल नावाचा मुलगा होईल. सुबलाला सुनीत, सुनीतचा सत्यजित नावाचा मुलगा होईल. सत्यजिताला विश्वजित नावाचा मुलगा होईल आणि विश्वजिताला रिपुंजय नावाचा मुलगा होईल. अशा प्रकारे बृहद्वंशीय राजागण एक हजार वर्षापर्यंत मगधामध्ये शासन करतील. या ठिकाणी चतुर्थांशामधला तेविसावा अध्याय संपतो. यामध्ये तेरा श्लोक आहेत. चोवीसाव्या अध्यायात कलियुगामध्ये जे राजा झाले ते आणि किंवा होणार आहेत आणि कलिधर्माचं वर्णन आहे आणि राजवंश वर्णनाचा उपसंहार होईल. श्री पराशर ऋषी म्हणाले, बृहद्रथ वंशाचा रिपुंजय नावाचा जो अंतिम राजा होईल त्याला सुनिक नावाचा एक मंत्री असेल. तो आपला स्वामी रिपुंजयाला मारून आपला पुत्र प्रद्योताला राज्याभिषेक करेल. त्याचा मुलगा बलाक होईल. बलाकाला विशाखयूप नावाचा मुलगा होईल. विशाखयूपाला जनक, जनकाला नंदीवर्धन आणि नंदीवर्धनाला नंदी नावाचा मुलगा होईल. हे पाच प्रद्योतवंशीय नृपतीगण एकशे अडतीस वर्ष पृथ्वीचं पालन करतील, म्हणजे तेवढा वेळ त्यांचं शासन असेल. नंदीचा मुलगा शिशुनाभ नावाचा होईल. शिशुनाभाला काकवर्ण, काकवर्णाला क्षेमधर्मा, क्षेमधर्माला क्षतौजा, क्षतौजाला विधिसार नावाचा मुलगा होईल. विधिसाराला अजातशत्रू नावाचा मुलगा होईल. अजातशत्रूला अर्भक, अर्भकाला उदयन, उदयनाला नंदीवर्धन आणि नंदीवर्धनाचा मुलगा महानंदी होईल. हे सगळे शिशुनाभवंशीय नृपती जे आहेत ते तीनशे बासष्ट वर्षे पृथ्वीचं पालनपोषण करतील, म्हणजे ते राजे होतील. इथे आपण थांबू. आपण एकोणीसाव्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.